Maths Scholarship Study चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर यापुढील काही व्हिडिओमध्ये मी आठवी Scholarship, आठवी N M M S तसेच मोठमोठ्या इतर ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्यातील काही घटकांवरील अवघड गणिते अगदी सोप्या पद्धतीने काही शॉर्टकट ट्रिक्स वापरून कशा पद्धतीने सोडवायची त्यासाठी उपयुक्त असे व्हिडिओ घेऊन मी यापुढे येणार आहे. तर त्यातीलच हा पहिला व्हिडिओ मसावी व लसावी या घटकावर. चला तर सुरुवात करूया. लसावी व मसावी या घटकावरील स्पर्धा परीक्षा प्रश्न क्रमांक एक. जर दोन संख्यांचे गुणोत्तर तीनास चार आहे व त्या दोन संख्यांचा मसावी चार आहे तर त्या दोन संख्या कोणत्या? आता पहा इथं काय दिलेलं आहे, त्या दोन संख्यांचे गुणोत्तर दिलेले आहे. गुणोत्तर किती सांगितलेलं आहे तर तीनास चार. ठीक आहे, आणि त्या दोन संख्यांचा मसावी दिलेला आहे तर त्या दोन संख्यांचा मसावी आहे चार. यावरून आपल्याला त्या दोन संख्या शोधायच्या आहेत. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी एक तुम्हाला सूत्र सांगितलं होतं की जर गुणोत्तर दिलं असेल आणि मसावी दिला असेल तर त्या संख्या शोधत असताना आपल्याला गुणोत्तराला स्पेशली त्या मसावीने गुणावे लागेल. ठीक आहे, आता इथं पहा इथं तीन आहे म्हणजेच मला या तीनला या मसावीने गुणावे लागेल. म्हणजे तीन गुणिले जर मी चार केलं तर मला पहिली संख्या मिळेल, म्हणजे पहिली संख्या असेल तीन चौक बारा. ठीक आहे, आता ह्यात हे जे दुसरे गुणोत्तर दिलेलं आहे म्हणजे चार, या चारला सुद्धा मला चारने गुणावे लागेल, मग आपल्याला काय मिळेल, दुसरी संख्या मिळेल, म्हणजेच किती, चार चौक सोळा. म्हणजेच त्या ज्या दोन संख्या आहेत त्या संख्या कोणत्या मिळाल्या आपल्याला, बारा आणि सोळा. ठीक आहे, अशाच प्रकारचा आणखी एक प्रश्न अभ्यासूया. तीन संख्यांचे गुणोत्तर पाच सहा सात आहे आणि त्यांचा मसावी दोन आहे तर त्या संख्या शोधा. तर इथं गुणोत्तर दिलेलं आहे पाच सहा सात आणि मसावी काय दिलेला आहे, मसावी दिलेला आहे दोन. मग त्या संख्या कोणत्या असतील तर या गुणोत्तराला मला स्पेशली दोनने गुणावे लागेल, म्हणजेच पाच गुणिले दोन, सहा गुणिले दोन आणि सात गुणिले दोन करावे लागेल, मग मला त्यात संख्या मिळतील. तर पाच गुणिले दोन किती येतं, दहा, सहा दुने बारा आणि सात दुने चौदा. म्हणजे त्या ज्या तीन संख्या आहेत त्या कोणत्या असतील तर दहा, बारा आणि चौदा या त्या तीन संख्या असतील. आता यापुढील जो प्रश्न आहे तो तुम्ही स्वतः सोडवायचा आहे आणि त्याचे उत्तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायचे आहे. तर तो प्रश्न असा आहे, जर दोन संख्यांचे गुणोत्तर दोनास तीन आहे आणि त्यांचा मसावी पाच आहे तर त्या संख्या शोधा. तर अशाच प्रकारचे उपयुक्त व महत्त्वाचे व्हिडिओ मी यापुढेही घेऊन येणार आहे. तर अजूनही जर आपण माझे Maths Scholarship Study channel subscribe केला नसाल तर ते सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर करायलाही विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.